ठाण्यात होळीच्या पूर्वसंध्येला माणुसकीचे रंग उधळ धुळवळ साजरी करण्यात आली ठाण्यातील समाजसेवक किरण नागते यांच्या माध्यमातून अभिनय कट्ट्यावरती विशेष मुलांची विशेष होळी साजरी करण्यात आली दिव्यांग मुलांसमवेत पर्यावरणपुरी दिव्यांग मुलांसमवेत पर्यावरणपूरक होळी पेटवून नैसर्गिक रंगांची उधळण करत एक वेगळा संदेश समाजाला देण्यात आला आहे ठाण्यातील नौपाडा भास्कर कॉलनी येथील जिजामाता उद्यानालगतच्या अभिनय कट्ट्यावरील दिव्यांग कला केंद्रात किरण नागती यांनी विशेष मुलांसाठी होलिका उत्सवाचं आयोजन केलं होतं यंदा या होळी उत्सवाचं दहावं वर्ष आहे यावेळी दिव्यांग मुलामुलींनी काम क्रोध मोह लोभ मद आणि मत्सर या षडरीपुंच होळीमध्ये दहन करून समाजातील वाईट प्रवृत्तींना ईश्वराने सद्बुद्धी देण्याची भावना व्यक्त केली आहे नंतर संगीताच्या तालावरती माणुसकीचे रंग उदळ धुळवळ खेळताना या मुलांनी आपल्या निरागस्तेचे दर्शन घडवले विशेष मुलांच्या होळीच आयोजन करणाऱ्या किरण नाकटी यांनी प्रदूषणमुक्त पर्यावरणपूरक होळी साजरी करून या विशेष मुलांच्या चेहऱ्यावर दिसणारे समाधान हेच या उपक्रमाचं फलित असल्याचं आवर्जून नमूद केलं आहे या विशेष होलिका उत्सवाला स्थानिक नागरिकांसह प्रसार माध्यमांच्या प्रतिनिधींनी ही हजेरी लावून मुलांना प्रोत्साहित केले अच्छा त्याने चाल्य वाटतय बला चाल्य वाटतंय हो हो चाल्य वाटतंय बला त्याच्याला मजा येते हो हो चलय सल होळीच्या छुपे आम्ही देते लाल हिरवा पिवळा तुझा आवडता कोणता आहे लाल चेहऱ्यावरचा आमच्या आता या रेश्माताई चेहऱ्यावर आनंद आहे आमच्या आईबाई चेहऱ्यावर आनंद आहे हा तो जल्लोष आहे हा त्यांना सांगितला नाहीये तो उत्स्फूर्तपणे येतो मला असं ही गोष्ट कुठेतरी मिस होते समाजामध्ये आणि ती गोष्ट पुन्हा एकदा आणण्यासाठी हा समाज महाराष्ट्र सुलाम सुपलाम होतोय पण ह्या समाजातल्या विकृत मानसिकतेला ठेचायचा असेल तर मला असं वाटतं माणुसकीचे रंग उधळण्याची गरज आहे आणि माणुसकीचे रंग उधळण्यासाठीचा प्रयत्न आहे आणि या प्रत्येकाच्या चेहऱ्यावरचा आनंद मला असं वाटतं हा प्रत्येकाने बघावा